देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गांधी जयंती शेतकरी न्याय संवाद यात्रा डॉक्टर सतीश वारजुरकर यांच्या नेतृत्वाखाली सावरी गावात पोहोचली आणि अनेक प्रकारच्या समस्या, शिक्षण, नोकरी, रस्ते, रोजगार माहिती दिली. भाजप पक्षाचे आमदार किर्तीकुमार भांगडिया अन्याय करत आहे, जुलूम करीत आहे. पैशाचे राजकारण, सामान्य माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे, अशा अनेक शब्दांनी डॉक्टर सतीश वारजुरकर चिमूर विधानसभा अधिकृत उमेदवार यांनी शब्दाने घणाघात वार केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी हजर होते. यावेळी माननीय गजानन भाऊ बुटके, काँग्रेस चंद्रपूर जिल्हा सरचिटणीस यांनी सुद्धा तडक्याने भाषण देत आमदार किर्तीकुमार भांगडिया यांच्यावर टीका केल्या. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसराम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.